मी दोषी असल्यास अजित पवार आणि फडणवीसांनी राजीनामा घ्यावा, धनंजय मुंडेंचं वक्तव्य. तर सरपंच हत्येचा तपास सुरू असूनही 51 दिवस मला टार्गेट केलं जात आहे, मुंडेंचा आरोप. पक्षाला अडचण निर्माण होईल अशा बाबी टाळा, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कामाला लागा, अजित पवार यांच्या सूचना. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना ठाण्यातच घेरण्याचा भाजपचा प्रयत्न. मंत्री गणेश नाईक यांना ठाण्यातच घेणार दर 3 महिन्यांनी जनता दरबार. भरत गोगावले अजित पवारांच्या भेटीला 2 दिवसांमध्ये रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटण्याची शक्यता. 10वी आणि 12वीच्या परीक्षा केंद्रात बुरखा घालून प्रवेश नको, मंत्री नितेश राणेंचं शिक्षण मंत्री दादा भुसेंना पत्र. महाकुंभमेळ्यामध्ये संगम किनाऱ्यावर चेंगराचेंगरी, 20 पेक्षा जास्त भाविकांचा मृत्यू झाल्याची भीती, अनेक जण जखमी.